तर बघा, काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील शेवटचा महागाई भत्ता चार टक्के वाढणार आहे. आकडेवारी प्रसिद्ध झाली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील शेवटचा महागाई भत्ता जवळजवळ निश्चितच झालेला आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डी ए वाढ होत असते. सदरची आकडेवारी केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत बाजारातील महागाईचा विचार करून निर्देशांक जाहीर करण्यात येत असतो. सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे माहे जुलै दोन हजार पंचवीसची डी ए वाढ ही शेवटची असणार आहे आणि ही वाढ आता शेवटची ठरणार आहे. तर आता ग्रा ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा तक्ता काय म्हणते बघा. जानेवारी ते निर्देशांक होता एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन, फेब्रुवारीमध्ये एकशे बेचाळीस पॉईंट आठ, मार्चमध्ये एकशे त्रेचाळीस, एप्रिलमध्ये एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच, मेमध्ये एकशे चौवेचाळीस आणि जूनमध्ये एकशे पंचेचाळीस. तर हा ग्राफ आहे हा खाली वरून खाली वा वाढतच गेलेला आहे. त्यामुळे महागाई भत्त्याची भत्त्यामध्ये चार टक्केची वाढ निश्चितच झालेली आहे. वरील इंडिया ग्राहक निर्देशांकाचा न तक्ता लक्षात घेता सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये चार टक्केची वाढ म्हणजे एकूण जो महागाई भत्ता तो एकोणसाठ टक्केपर्यंत हो होणार आहे. सदर डी ए वाढ प्रथम केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना होणार, त्यानंतर केंद्र सरकारच्या धर्तीवरच महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना ही डी ए वाढ लागू होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.